तर नमस्कार, मी गंगोत्री हायटेक नर्सरी, नंदेसरी चोपडी, गुजरात, बडोदा त्यांच्या आमच्याकडे डीलरशिप आहे. आमच्याकडे आता नवीन एक रेड ग्लोरी 186 एक नवीन व्हरायटी आलेली आहे. रेड ग्लोरी 186 एक नवीन व्हरायटी आलेली आहे. या व्हरायटीचे वैशिष्ट्य असं आहे की याला व्हायरस येत नाही, याचं एकही झाड खाली राहत नाही. एकदम चांगल्या उच्च प्रतीचे रोपं ही 186 कंपनीचे आहे. आणि त्याचप्रमाणे एक सुपरसन ही व्हरायटी पण तशी सुपरसन एक व्हरायटी एक त्याचप्रमाणे एक सुपरसन पण ही एक नवीन व्हरायटी आहे. या व्हरायटीचे पण वैशिष्ट्य एक आहे की एक समान रोपं येतात. रोपांची क्वालिटी तुम्ही बघू शकतात, अत्यंत चांगल्या पद्धतीने वजनदार फळं आहेत, त्याला व्हायरस येत नाही, उच्च प्रतीची याची किपिंग क्वालिटीसुद्धा आहे. आमच्या कंपनीचं केळीसुद्धा आहे. केळीला पण हे DBT प्रमाणित आहे, व्हायरसमुक्त केळी आहे, याला CMV वगैरे काहीच आजार येत नाही. केळीचं घर तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या प्रतीचं केळीचं घर सुद्धा इथं ठेवलेलं आहे.
बरं, म्हणजे आता हे
एक रेड ग्लोरी 186 ॲग्रीमा सीड्स कंपनीचे आहे.
हा प्लॉट कुठला आहे बरं?
हा प्लॉट इथं आमच्याकडे 7-8 प्लॉट आहेत. हे वैडा टेंब्याला आहे, मामाच्या मोद्याला आहे, शिंद्याला आहे, सरवाळ्याला आहे, समशेरपूरला आहे, तसे 7-8 कंपनीचे प्लॉट आहेत. हा प्लॉट या कंपनीचे कमीत कमी 500 एकर पपई आहे.
याचा आहे.
ही पूर्ण पिपळोद, निझर, सरवाळा वगैरे पूर्ण एरियामध्ये, पाटोंदा, पाचोराबारी एवढ्या एरियामध्ये हा प्लॉट दिलेला आहे. केळीचा प्लॉट आम्ही हा आमोदे फतेपूरमध्ये दिलेला आहे. मसावचे शेतकरी आहेत, त्यांची शेती आमोदे फतेपूरला आहे. हा त्यांचा घड आहे. हा या घडाची लावणी 5 मेला केलेली होती केळीची लावणी. जी नाही, रक्कम आहे.